आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
पुरुषांनी का केली वटपौर्णिमेच्या एक दिवस आधी पिंपळ पौर्णिमा? 9 जूनला छत्रपती संभाजीनगरमध्ये पुरुषांनी कावळा पूजन करत अजब प्रार्थना केली आहे. या पूजनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे आणि यामागचे मूळ कारण 7 जन्म तर काय 7 मिनिट ही बायको आपल्याला नको असे नवस बोलत पुरुषांनी कावळा पूजन करून पिंपळाभोवती मारल्या फेऱ्या. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक घरातील लक्ष्मी वटपूजन आपल्याला 7 जन्मी हाच नवरा मिळावा अशी प्रार्थना करून कालांतराने चालत आलेली ही प्रथा आजही पार पाडतात. परंतु त्या उलट छत्रपती संभाजीनगर येथील काही पुरुषांनी वटपौर्णिमेच्या एक दिवस आधीच पिंपळाला फेऱ्या मारून जे पुरुष बायकोकडून वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून पिंपळाकडे प्रार्थना केली, ही बायको आम्हाला 7 मिनिट ही नको, कारण घरगुती हिंसामध्ये ग्रस्त झालेले पुरुष आपलं दुःख तसेच आपल्या बायकोकडून करण्यात आलेला छळ व अन्याय कुठेच सांगू शकत नाही व वारंवार त्यांना धमकावतात. कारण सध्या न्यायपालिकेचा पारडा त्यांच्या बाजूने असल्यामुळे काही महिला ठोपावल्या आहेत. अशाच बायकांचे पत्नी पीडित पुरुषांनी एक नवीन प्रथा अंमलात आणत छत्रपती संभाजीनगरमधील कायद्याशिनी बायकोकडून होणाऱ्या छळाला कंटाळून त्रस्त होऊन हतबल झालेले पुरुषांनीही आगळी वेगळी पूजा केली. विशेष प्रतिनिधीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे बघा पिंपळ पुजताना आपली व्यथा कशी मांडत आहेत हे पीडित पुरुष.
मुंजाला सांगतो, फेरे उलट मारून,
उलट मारून,
गारण मुंजाला सांगतो,
मुंजाला सांगतो,
बायको भांडते भांडते,
बायको भांडते भांडते,
फेऱ्या उलट मारून,
फेऱ्या उलट मारून,
गारण मुंजाला सांगतो,
मुंजाला सांगतो, पुरुष म्हणून भोगतो,
भोगतो, सात मारलेल्या फेऱ्या,
सात मारलेल्या फेऱ्या,
आता उलट मार,
मुंजाला सांगतो,
तक्रारीच्या पावसात,
तक्रारीच्या पावसात,
घरदारही मोडले,
घरदारही मोडले,
कोणी घेईना ऐकून,
कोणी घेईना ऐकून,
म्हणून आलो आश्रमात,
आलो आश्रमात,
फेऱ्या उलट मारून, मारले वडाला,
तिने मारले वडाला,
सात जन्म.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.